या मानदेशाचा गोलंदावाज या मानदेशाचं कणखर नेतृत्व आणि आमच्या सन्मान्य शेखर बागर यांचे मोठे बंधू या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ यांना आत्ताच नुकतं सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाहीर झालं आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आणि मान खटाबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांना सन्मान्य जयकुमार गोरे भाव पण खूप मोठ्या अपेक्षा आहे म्हणून पहिल्या टर्न मध्ये इतकं मोठं खातं नावा दिलं चांगलं खातं त्यांच्या पदरामध्ये पडलं आणि सोलापूर सारखा जिल्हा ज्या ठिकाणी बऱ्याचशा भाग दुष्काळी भाग आहे आणि या मान दुष्काळी भाग ज्या पद्धतीने जयकुमार गोरे भाव आणि सन्मान्य शेखर भावांच्या माध्यमातून पुसण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं त्या धर्तीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये सन्मान्य जयकुमार गोरे भावांना त्या ठिकाणी पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली मात्र त्या ठिकाणचे आता माडेचे खासदार सन्मान्योहिते या पाटील यांना हा आनंद पसनी पडलेला दिसत नाही मात्र माझं मोहिते पाटील एक आहे की ज्या पद्धतीनं तुमचं हे जे वागणं चाललंय जयकुमार गोरे भाऊचे जे फ्लेक्स लावले त्याचे अकलूज मध्ये कोणीतरी एखादा फ्लेक्स तुमच्या कार्यकर्त्यांनी पाडला आम्हाला अशी अशी शंका आहे की हा फक्त याच्या पाठी तुमचा हात असावा कारण इतकं मोठं डेरींग असं कोणी करणार नाही मात्र मला तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे की अतिशय सामान्य घरातून आलेले गोर गोरे कुटुंब अतिशय विकट परिस्थितीतून आलेलं रेशनिंग दुकानदाराची जी मुलं आज मंत्रीपदापर्यंत गेली आपण खर तर याचा विचार आपण करायला पाहिजे आपण दिलेले बोल किती पाळले याचा आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे मात्र सन्मान्य शेखर बाबुर कार्यकर्ता म्हणून तुम्हाला एक विनंती आहे जर तुमच्यात खरंच इतकी धमक आहे तर तुमचा मान खाटामध्ये एक तुम्ही फ्लेक्स लावून दाखवावा किंवा तुम्ही एखादी जाहीर सफाई तुमकडे घेऊन दाखवावी आम्ही ती उधळल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला आमचं चॅलेंज आहे कारण जर तुम्ही अशा प्रकारची कृत्य करत असाल जर तुमचे कार्यकर्ते अशा प्रकारची कृत्य करत असाल तर हे मात्र आपणासाठी शोभणार नाही कारण आपण ॲक्सिडेंटली आपण खासदार झाला आहात आपण नशिबाने खासदार झाला आहात त्यावेळेची परिस्थिती तशी झाली म्हणून तुम्ही खासदार झाला आहात नसेल तर राजीनामा द्या आणि पुन्हा खासदार केलं व राहा तुमचा पराभव याच ठिकाणी किती मतान होतो हे देखील तुम्हाला पाहण्यास मिळेल तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका त्या ठिकाणी सर्व सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लोक आनंदात आहेत की एक रेशन रेशन पाणीदार आमदार खटावचा त्यांची ख्याती झाली ते आज नामदार झाले आणि त्यांना आज सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे म्हणजे तुम्ही विचार करा आज सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष तुमच्या हातामध्ये आहे मात्र त्याचा काय कायापट आपण करू शकणार नाही आज सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणचं पालकमंत्री पण मिळालेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावामध्ये सन्मान्य जयकुमार गोरे भाऊचं काम तुम्हाला दिसेल आणि त्या ठिकाणी सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नाव दिसेल ही किमया कि या माणसांच्या कष्टामध्ये आहे या लोकांनी केलेल्या आजपर्यंत त्यागामध्ये आहे आणि यांनी जनतेसाठी शिजवलेल्या त्यागामध्ये आहे म्हणून माझी तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती आहे की हा जोडून विनंती आहे की तुम्हाला मी परत एकदा सांगतोय अशा प्रकारची जी कृत्य करतात या लोकांना पाठीशी घालू नका पण तुम्ही जर अशा प्रकारची कृत्य करून घडवून आणत असाल तर ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे त्यामुळे तुम्हाला आमचं पुन्हा एकदा कळ सन्मान्य शेखरराव आमचे एक निष्ठावान कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता कारण आम्ही कार्यकर्ते विकले जाणारे कार्यकर्ते नाही आम्ही सन्मान्य शेखररावचे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते आहोत आम्ही एकमेकांच्या भूलतापांना आम्ही शाला बळी पडणारे कार्यकर्ते नाही आहोत त्यामुळे आम्ही जीवाचं दान करू आम्ही आमचा जीव देऊ मात्र आमच्या कार्य आमच्या नेत्याला काही मी असे वागत नाही तेव्हा आमची तुम्हाला विनंती आहे की सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे मग दाखवून देऊ मात्र सन्मान्य जयकुमार गोरे भाऊंचा तुम्ही जो बॅनर फाडला हा अतिशय दुःख निय आणि निंदनीय गोष्ट आहे त्याचा आम्ही धिकार करतो त्याचा आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तुमचा मराठा मतदारसंघामध्ये तुम्ही सोलापूरचा भाग येतो या मान सातारा जिल्ह्यातील मानकाटाचा भाग येतो त्यामुळे तुम्ही सोलापूर आणि सातारा जिल्ह्याची जाहीर माफी खासदार यांना मागावी अशी मी तुम्हाला एकदा विनंती करतो आणि माझी या ठिकाणी दोन थांबवतो मात्र तुम्हाला पुन्हा विनंती आहे गोरे भाऊ सूर्यासारखे तेजस्वी आहेत गोरे बंधूंना इतकं दाबण्याचं षडयंत्र इतकं मोठं पाप जिल्ह्यातील मातभर त्यांनी केलं मात्र यांना कधी झुकले नाही हा बंद दाखवून दिला आहे त्यामुळे ह्या गोरे बंधूंचा धंजावाद जर तुम्हाला इथून थोडा अनुभव असेल तर तुम्ही तयार राहा आणि जर तुम्हाला सामान्य पद्धतीने कामं करायचे असतील तर खांद्याला खांदा लावून जायला शिका आणि काळामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवण्याचं जा काम आमचे सन्मान्य नेते करतील हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि जो प्लेस तुम्ही फाडला त्याबद्दल तुम्ही जाहीरपणाने माफी मागा सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांची तुम्ही माफी मागा एवढी ज्या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज